नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी आशिष बाबर.
शहरामध्ये 2 दिवसानंतर
सध्या आपण भूम शहरातील नगरपालिका चौकात आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय
ठाकरे साहेबांची या ठिकाणी सभा होणार आहे. त्याची सभेचं
भूम शहरात
पाहणी करण्यासाठी आताच आपण पाहतोय दादा पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
उद्धवसाहेब ठाकरे यांचा जनसंवाद दौरा आहे आणि या जनसंवाद दौऱ्याच्या निमित्तानं दिनांक 8 रोजी एक सभेचं नियोजन असणार आहे उद्धवसाहेब ठाकरे यांचं.
दादांचं देखील आगमन झालेलं आहे. या ठिकाणी सभा होणार आहे 8 तारखेला. त्या 8 तारखेच्या सभेसाठी या ठिकाणी
तर या सभेस्थळाचं आपण पाहतोय की पाहणी करण्यासाठी
कैलासदादा पाटील, ओमराजे निंबाळकर दादा या ठिकाणी आलेले आहेत.
धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर, कळंब धाराशिवचे आमदार
सर्व पाहणी करतानाचं दृश्य आपण पाहतोय. ज्ञानेश्वर पाटील देखील या ठिकाणी उभा आहेत. आता परवा दिवशी या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे, त्याची पाहणी करताना आपण पाहतोय.
कैलास पाटील सोबत ज्ञानेश्वर तात्या पाटील, भूम परांड्याचे माजी आमदार आपण पाहतोय अनिल दादा शेंडगे असतील, अंकुश जाधव असतील. या ठिकाणी आपण पाहतोय की ते सर्व कार्यकर्ते त्यांना या सभास्थळाची माहिती देत आहेत.
लोकांना इकडून रस्ता आहे, इकडून रस्ता आहे. नाही नाही, या बोळीत इकडे यायला रस्ता आहे ना इकडे, आणि तिकडून इथं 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 बोळ आहे. हा, समोर बी लोक इथं समोर थांबायचे.
लोक तिन्ही ठिकाण राहणार.
हा, ते आणि इकडे तिकडून येणार. इथून 16 फूट. हा का, साहेब उभा राहिलेत का इथं?
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख
उद्धव साहेब उभा राहते ती
पाहणी करताना आपण पाहतोय कैलासदादा आलेले आहेत, ओमदादा आलेले आहेत, खासदार आणि आमदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
उद्धव ठाकरे या ठिकाणी भूम शहरात 8 मार्च रोजी येत आहेत आणि याच निमित्तानं या सभास्थळाचं पाहणी करताना
सभा होणार आहे हे नगर परिषदेच्या समोर आपण पाहतोय. भूम
मध्ये करणार 16च्या ऐवजी
भूम शहरातील एक ठिकाण आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे.
धाराशिव जिल्ह्याचे खासदार सोबतच
12 त्यांचे पुढं आपण पुढं त्यांना हे केलंय ना.
कळंब धाराशिवचे आमदार कैलासदादा सोबतच
भूम शहरातील आपण परिस्थिती पाहतोय. 2 दिवसानंतर जे सभा होणार आहे त्या सभेची नेमकं कसे रूपरेषा असणार आहे, येणारे जे शिवसैनिक आहेत, शिवभक्त आहेत ते कसे बसतील, त्यांची बैठकीची व्यवस्था कशी असली पाहिजे ते देखील या ठिकाणी पाहणी करण्यात येत आहे.
भूम परांड्याचे माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील या सभास्थळाचे नियोजन करण्यात या ठिकाणी नियोजन करण्यासाठी आलेले आहेत.
त्यांचं स्टेज या ठिकाणी कसं राहणार आहे त्याची सुद्धा पाहणी करतानाचे आपण दृश्य पाहतोय.
या ठिकाणी तमाम शिवसैनिकांना त्यांनी
सर्व शिवसैनिक
सर्व शिवसैनिक या ठिकाणी आलेले
सन्मानाने
उपस्थित राहण्याचं आवाहन यामार्फत ते करणार आहेत.
चर्चा करत असताना आपण बघतोय.
आपण त्यांची मुलाखत या माध्यमातून घेणार आहोत.
अनिल दादा शेंडगे या ठिकाणी आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करताना आपण पाहतोय.
20 फूट खाली ठेवावं लागतं. तसं नियमानं किती असते? 40 असते, 50 15 मीटर.
समोर घेऊन नाही जमत. तिकडं इकडला रोड होत नाही ना, हे दिसत नाही ना.
ठिकाणी अनिलदादा शेंडगे, ओमराजे निंबाळकर खासदार यांच्याशी चर्चा करताना तसेच माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्यासोबत चर्चा करत आहेत.
आता हे सेंटर, हे पोलच्या सेंटरला लावावं लागतं तेव्हा हे तिन्ही रोड कव्हर होते.
थोडं जेवढं माग घ्यायचं का तेवढं माग घेऊया.
दादा,
हा हो, उद्या सकाळी येत आहे ते.
तात्या आहे तर काय
ते हाईट साधारण 4 फूट येईल, 3.5-4 फूट.
हाईट किती? आणि पुढं 8 फूट काही.
हा, पुढं 8, 16 आणि पुढं 8 8 फूट येणार.
डायस
काय आहे सगळं सगळं सोफा, वरी सोफा.
हँगिंग हे साऊंड आहेत ते कसले आहेत? करणे आहेत.
साऊंड ते नाही नाही, करणे बी आहेत ना, बाहेर करणे तर साईडला आणि इथं साऊंड सिस्टीम टीव्ही काय नाही, वाजवते त्यांना, काय विषय
करणे नाही, साऊंड सिस्टीम आहे. इकडे त्या पलीकडल्या चौकापर्यंत करणे बसणार, एक नंबर आहे ते. शेवटच्या चौकापर्यंत करणे लागणार आहे.
एकदम चांगला आहे, एकदम चांगला आहे.
आवाज इकडं पण खाली तसंच करणे बसणार इकडे पण.
दादा, एक आव्हान. आपल्यासोबत धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर आहेत.
अहो तुम्ही बोला हो.
दादा, निष्ठावंत शिवसैनिकांना तुमचं काय आव्हान आहे?
मला वाटतंय महाराष्ट्रातलं मागच्या 2 वर्षापासून राजकारण महाराष्ट्रातील जनता अतिशय बारकाईनं बघते. ज्या पद्धतीनं लोकशाही मार्गाने तयार झालेले पक्ष फोडायचे आणि त्या ठिकाणी पक्षातनं फुटून जाऊन पक्षच आमचा आहे असं म्हणायचे जे प्रकार झालेत आणि लोकांना गृहीत धरून जो कारभार झाला आहे त्याच्याकडं लोकांचं अतिशय बारकाईनं लक्ष आहे. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब पहिल्यांदाच या ठिकाणी धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये येत आहेत. माझं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणारी तमाम शिवसैनिक ह्या मतदारसंघामध्ये आहेत. त्या सर्व निष्ठावंत शिवसैनिकांना माझं कळकळीचं आव्हान आहे की आपण सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना ऐकण्यासाठी परवा दिवशी म्हणजेच 8 तारखेला बरोबर 3 वाजता आपण सगळ्यांनी भूम शहरात उपस्थित राहावं असं आव्हान मी माननीय जिल्हा प्रमुख रणजित ज्ञानेश्वरजी पाटील साहेब असतील, आदरणीय माजी आमदार ज्ञानेश्वरजी पाटील साहेब असतील, जिल्हा प्रमुख कैलासजी पाटील साहेब असतील, या सगळ्याच्या वतीनं आपल्यांना करतो.
तात्यांनी.
मीडिया तुमची ऍक्टिव्ह आहे राव, लगेच चालू
माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील या ठिकाणी.
आता एक मिनिट, आपण हा जो कार्यक्रम आहे तर किती शिवसैनिकाची आपल्याला अपेक्षा काय, म्हणजे कसं या ठिकाणची येणार आहेत, एक शिवसैनिकांची संख्या आणि येणारे शिवसैनिक किती असतील असं आपल्याला अपेक्षित या ठिकाणी?
ओके पी.
या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये काम करत असताना माननीय शिवसेना प्रमुख उद्धव साहेबांच्या विचारासाठी हा मतदारसंघ 100% शिवसेनामय होणारा मतदारसंघ आहे. त्यामुळं या भूमच्या सभेला भूम शहरवासीने तालुक्यातल्या तिन्ही तालुक्यातले सर्व शिवसैनिक या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं या तालुक्याचा माजी आमदार म्हणून मी सगळ्याला विनंती करणार आहे आणि केलेलं आहे. आपल्या प्रसंगातून या भूम शहराने शिवसेनेचे अनेक वेळेस आमदार दिलेले आहेत. त्यामुळं निष्ठावंत शिवसैनिक म्हणून या मतदारसंघामधले सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख सगळे झटत आहेत. सगळेजण मिळून हा कार्यक्रम 100% 101% जिल्ह्यामधले नंबर 1चा कार्यक्रम भूम परांडामध्ये होईल.
आता गेल्या काही दिवसात आपल्या मतदारसंघात एक भावी खासदार म्हणून बॅनर लागले होते. त्या भावी खासदाराला या सभेच्या निमित्ताने त्यांना उत्तर असणार आहे.
100% असणार आहे, कारण त्यांना पक्षाची मस्ती आहे. सामान्य माणसाला विचारायचं नाही, आज ती बोलण्याची वेळ नाही, पण या तालुक्यामधली, या मतदारसंघातले लोक एकदाच फसू शकते, वारंवार फसू शकत नाहीत. जसे पावसाळ्यात छत्रा उगवतात तसे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये छत्रा उगवल्यानं पश्चिम महाराष्ट्रातली पार्सल 100% परत जाणार आहे. ह्याच्यामध्ये कुठलीच चिंता करायचं कारण नाही. तोपर्यंत ज्ञानेश्वर पाटील शांत बसणार नाही. ओके, चलो.
आताच आपण पाहिलंय की या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याचे खासदार निंबाळकर,
आपण पाहिलं या ठिकाणी तमाम निष्ठावंत शिवसैनिकांना या सभेस उपस्थित राहण्याचं आवाहन खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केलेलं आहे. सोबतच
जी सभा होणार आहे 2 दिवसाची निवडणुकानंतर तसं पाहणी करताना या ठिकाणी आलेले आपण पाहतोय.
आपण पाहतोय की ज्ञानेश्वर तात्या पाटील, माजी आमदार भूम परांडा वाशीचे, यांनी देखील
नेमकं कशी असणार, काही
या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे.
सर्वच माहिती घेण्यासाठी या ठिकाणी खासदार निंबाळकर त्यांच्यासोबतच कैलासदादा पाटील सर्व
तर तमाम शिवसैनिकांनी या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आवाहन या सर्व मातब्बर नेत्यांकडून करण्यात आलेलं आहे. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243 या फेसबुक पेजला आपण फॉलो करा.
व्यवस्थित या ठिकाणची पाहणी करून त्या ठिकाणी कसं या ठिकाणी महिला पुरुष यांची व्यवस्था करण्यात येईल किंवा ते कशा पद्धतीनं असेल हे पाहण्यासाठी कार्यकर्ते शिवसैनिकांच्या सोबत खासदार, आमदार, माजी आमदार सर्वच त्यांच्या सहवासात या ठिकाणी पाहणी करत असताना आपण पाहतोय.
आमचा व्हिडिओ तुम्ही लाईक करा. तुमच्या एका लाईकनं आम्हाला मदत होते. तुम्ही फॉलो केल्याने देखील आम्हाला मदत होते, जेणेकरून आपण लाईक करा, फॉलो करा. तर हे भूम नगरपालिकेच्या समोर 8 मार्च रोजी इथे सभा होणार आहे.
नगरपालिकेच्या समोर 8 तारखेला म्हणजे परवा दिवशी होणाऱ्या सभेसाठी या ठिकाणी माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील तसंच जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर, कैलासदादा पाटील आमदार या ठिकाणी देखील आलेले आहेत बीड शहरामध्ये.
माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ते या ठिकाणी तमाम शिवसैनिकांना संबोधित करणार आहेत. आपण पाहतोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनर्स लागलेले आपण पाहतोय. जनसंवाद मेळावा, या जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातील उमरगा भूम या ठिकाणी या सभा होणार आहेत.
भूम परांडा वाशीच्या भूम परांडा वाशीचा केंद्रबिंदू म्हणून भूम या ठिकाणी ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तमाम निष्ठावंत शिवसैनिकांनी या सभेस उपस्थित राहावे अशी विनंती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केलेली आहे. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243 या फेसबुक पेजला आपण लाईक करा,
शिवसैनिक आलेले आहेत, त्यांच्यासोबतच आपण बघतो धाराशिव जिल्ह्याचे खासदार तसेच कैलासदादा पाटील आमदार, माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील देखील या ठिकाणी आले.
फॉलो करा. धन्यवाद.
पाहणी.